नमस्कार, Shandar News ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. सांगली कोल्हापूर पाठोपाठ जयसिंगपूर गुन्हे शोध पथकाची धडाकेबाज कारवाई. पाच हजार सहाशे रुपये किमतीचा सातशे एकोणतीस ग्रॅम गांजा जप्त. पाहूया सविस्तर बातमीपत्र. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरण घडल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजली होती. त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रात राज्य सरकार खडबडून जागे झाल्याने तात्काळ पोलीस प्रशासनाला दिलेल्या सूचनेप्रमाणे अंमली पदार्थ विरोधी कारवाई होत असताना सांगली येथे तेरा लाखाचा गांजाचा मुद्देमाल पकडल्याची घटना ताजी असताना कुरुंदवाड पाठोपाठ जयसिंगपूर पोलिसांनीही आता धडाकेबाज कारवाई करीत शहरातील एका इसमाकडून सुमारे पाच हजार सहाशे रुपये किमतीचा सातशे एकोणतीस ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करून कारवाई केली आहे. राजेंद्र विलास माने, वय वर्षे त्रेचाळीस, राहणार नानी रोड, गली नंबर तेरा, जयसिंगपूर व गांजा प्रकरणातील रेकॉर्डवरील गुन्हेगार उमरवाड तालुका शिरोळ येथील दिलीप उर्फ दिलदार कांबळे याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई आठ जुलै रोजी सायंकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास नांदणी रोडवरील गली नंबर तेरा येथे संशयित आरोपीच्या राहते घराच्या आडोशास उघड्यावर करण्यात आली आहे. जयसिंगपूर पोलिसातून समजलेली अधिक माहिती अशी, यातील संशयित आरोपी राजेंद्र माने याने गांजा प्रकरणातील रेकॉर्डवरील आरोपी दिलदार कांबळे याच्याकडून कारवाईत मिळून आलेला सातशे एकोणतीस ग्रॅम वजनाचा गांजा हा विकत घेतलेला होता. आठ जुलै रोजी पावणे सात वाजण्याच्या सुमारास राजेंद्र माने याने स्वतःच्या फायद्याकरिता बिगर परवाना गांजा विक्री करण्याकरिता कब्जात बाळगला होता. याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळताच लागलीच पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली जयसिंगपूर गुन्हे शोध पथकातील अंमलदार police Naik Tahir Mulla, police constable Amol Avghade यांनी संशयित आरोपीच्या घराच्या मागील बाजूस जाऊन राजेंद्र माने यास रंगेहात पकडून वरील वर्णाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला असून संशयित आरोपीकडून एक मोबाईल हँडसेट आणि सातशे एकोणतीस ग्रॅम वजनाचा गांजा असे पंधरा हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अमित देशमुख करीत आहेत.